स्ट्रीट व्हेंडर ऑफ इंडिया पथविक्रेता एकता समिती, नगरसेवक दत्ताभाऊ खाडे यांच्या संयुक्त विद्यमाने जंगली महाराज रस्ता, नटराज खाऊ गल्ली येथील फेरीवाल्यांनी स्वखर्चाने अंदाजे ३५०० वारकरी बांधवांना अन्नदानाच्या माध्यमातून सेवा करून सामाजिक बांधिलकी जोपासली.
आणि वारकरी संप्रदायासाठी कार्यक्रम राबवला, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा आज आम्ही पथारी एकता समिती या मंचाच्या मार्गात हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आहे. हा कार्यक्रम गेले कैक वर्ष याचं आयोजन होत आहे. या कार्यक्रमाच्या मार्फत आम्हाला जी महाराष्ट्राची परंपरा आहे वारकऱ्यांची, त्या वारकऱ्यांशी त्यांची सेवा करायची एक संधी मिळते. या कार्यक्रमाचा आनंद अनेक वारकरी घेतात, तसे इकडचे स्थानिक लोकं पण या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात. या कार्यक्रमामध्ये प्रमुख जी लोकं ज्यांचा हात आहे या कार्यक्रमात ते म्हणजे आमचे अध्यक्ष दीपक मोहिते, तसेच सुनीलजी भादेकर, तसेच कानडे काका, मी व माझं कुटुंब, माजी नगरसेवक दत्ताभाऊ खाडे, तसेच नगरसेविका निलिमाताई खाडे या कार्यक्रमात कैक वर्ष या कार्यक्रमाशी जुडलेलो असून या कार्यक्रमामार्फत आम्हाला एक सुवर्णसंधी मिळते. आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्यांनी अत्यंत उत्तमरित्या याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मी तुमच्या <coughs> या चॅनलमार्फत पुणेकरांना एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
हा कार्यक्रम राबवताना तुम्हाला अडचणी येतात का आणि त्या अडचणी तुम्ही कसे पार पाडता?
या कार्यक्रमातून जे म्हणजे आम्ही ज्या लोकांबरोबर हे कार्यक्रम आयोजन करतो ते सगळे पथारी असतात. पथारीची लोकं तुम्हाला माहिती असतात की बाबा रस्त्यावरती धंदा करणारी ती लोकं असतात, पण एक सेवाभाव असावा किंवा एक विठ्ठलावर श्रद्धा असावी की आमचा जो पथारीवाला असतो, पथविक्रेता असतो, तो पूर्ण वर्ष थोडे थोडे पैसे काढून, म्हणजे आम्ही हा सगळा कार्यक्रम हा एक जण कोणी कार्यक्रम करत नाही, आमचे जेवढे सगळे पथारी विक्रेते आहेत, पथारी मित्र आहेत, ते सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम करतात. तर आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम जसं आयोजन होतं त्यामुळे आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम झाल्यापासनं पुढच्या वर्षापर्यंत थोडे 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 पैसे दर महिन्याला प्रत्येक पथारीवाला बाजूला काढतो. आणि त्यात अडचणी पण येतात, धंदा वर खाली असतो, कधी वर असतो कधी खाली असतो, पण त्या सगळ्या गोष्टींवरती मात करून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी आयोजन करतो. आमचे जे स्थानिक प्रशासन आहे, आमचे जे नगरसेवक आहे, आमचे जे आमदार आहे सिद्धार्थदादा शिरोळे, ते या कार्यक्रमात आम्हाला भरपूर सहकार्य करतात. त्यामुळे आम्हाला प्रशासनाकडून कुठला असा ॲज सच कुठला त्रास होत नाही आणि बाकीच्या गोष्टींवर पण आम्ही मात करतो.
काय
वर्षानुवर्ष, गेले कित्येक वर्ष नगरसेवक दादा खाडे, निलिमाताई खाडे आणि अपूर्वदादा खाडे यांच्या नेतृत्वाखाली पथविक्रेता एकता समिती डेक्कन भागातील काही पथविक्रेते आहेत, आपल्या दैनंदिन जे काही नफा आहे त्याच्यातनं थोडे पैसे साईडला काढून ह्या कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन करतात आणि जास्तीत जास्त वारकऱ्यांना सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला कितीतरी अडचणी आल्या, ऊन वारा पाऊस, तरी देखील वर्षानुवर्ष या अडचणीवर मात करून विठ्ठल आम्हाला ती ताकद देतो आणि विठ्ठलाला हीच विनंती आहे की येणारा जो काळ आहे, येणारा जो पावसाळा आहे, हा सर्व फेरीवाल्यांना, शेतकऱ्यांना आणि सगळ्या कष्टकऱ्यांना सुखाचा आणि समृद्धीचा जावं.
सुनील भादेकर, नगरसेवक दत्ताभाऊ खाडे, अपूर्वदादा खाडे, रघुनाथ पंढरकर, राहुल ढमढेरे, ईशांत उत्तमवार, दिलीप खाडे, विक्रांत गिरी, दीपक चौधरी, विजय रासकटला, संतोष केळकर, ज्योतिताई खेंगरे, वरद भरगे, संतोष कराळे, मुरली कुसाळकर, संदीप वाकचौरे, बाळा शिंदे, दत्ता कुसळकर यांनी अन्नदानाच्या माध्यमातून वारकरी सेवा केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक मोहिते यांनी केले.
हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला.